तर हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो. चला आज ब्लॉगला सुरुवात करूया. आणि माझा मुलगा इथे झोपूनच आहे. आम्ही खालीच झोपत असतो, मी आणि किट्टू. आणि वरती किट्टूचे पप्पा झोपतात, कारण त्यांना बॅक प्रॉब्लेम आहे, त्यासाठी म्हणून ते वरती झोपतात, नाहीतर तुम्ही गैरसमज करणार. आणि 10 वाजलेले आहेत. तर इकडे मी दाखवते तुम्हाला की किट्टूचे पप्पा कसे झोपलेले आहे. हे तर खूप वेळपर्यंत झोपून राहतात, तर झोपू देत त्यांना. आणि त्यांना कामावर पण जावं लागतं, त्यासाठी त्यांना निवांतपणे झोपू द्यावं लागतं. आणि इकडे माझे कपडे पण झालेले आहेत. मी सकाळलाच कपडे वगैरे माझे धुवून नाही का मोकळे होऊन जाते. आणि इकडे मी नाही का पाणी वगैरे टाकते, कारण की जे कपड्याचं पाणी असते ना तेच टाकते मी, एक्स्ट्रा पाणी वाया नाही घालवत. तर चला आता कसं आहे ना, सकाळी कपडे धुतले ना की बाकीचे कामं आहे ना पटापट आवरून जातात. तर मग नाही का मला कसं ना सवयच झालेली आहे आता सकाळी उठून नाही का 9ला उठते पटापट, 9ला नाही उठत मी, 8:30ला उठते आणि पटापट नाही का कामाला चालू होऊन जाते. तर इकडं बघा माझी देवपूजा पण झालेली आहे. मी सकाळला देवपूजा करते उठल्याबरोबर, कारण की उठल्याबरोबर म्हणजे आंघोळ वगैरे झाल्यानंतर बरं. आणि इकडे माझा चहा वगैरे झालेला आहे आणि मी चहा पण घेतलेला आहे. आणि इकडं मी कणिक पण मळून ठेवलेली आहे. आणि म्हणजे कसं टिफिन बनवायचं असला ना तर सगळं रेडी हवं असतं. आणि कधी कधी वाटतं ना की खूप एकटीला खूप म्हणजे नाही का एकटं एकटं वाटतं, कोणीतरी जवळ असायला पाहिजे. जसं की आता माझी सासू जर जवळ असती ना तर मी काहीतरी कुठं कामं वगैरे केले असते आणि माझ्या कामाचं बघितलं असतं. एकट्या नवऱ्याच्या वरती नाही का एवढं भार द्यायला नको असं वाटते. कसं आहे इथं सिटीमध्ये राहायचं म्हटलं म्हणजे सगळ्या गोष्टी महाग आहे आणि सगळं काही स्वस्त नाही आहे इथं. पुणं म्हटलं की पुण्यामध्ये सगळं महागड्या वस्तू आहे. रेंटच आमचं 8,000 रेंटच आहे आमचं. तर मग कसं आमचं नाही भागणार ना, त्याच्यामुळं मला काम करायचं होतं. आणि किट्टूच्या पप्पाच्या डोक्यावरती पण लोन आहे, त्याच्यामुळं त्यांचं पण थोडा आधार झाला असता. पण कसं आहे ना, का सासूला म्हणलं ना का जवळ ये, तर त्यांना काय वाटतं की ही बाहेर फिरणार आणि मी घरात नोकरासारखे कामं करणार, पण त्यांना कळतच नाही. जाऊ द्या, काय करायचं. इकडं भांडी वगैरे झालेली आहे आणि इकडं माझं जेवणाचं ताट वगैरे पण घेतलेलं आहे मी. आणि किट्टू इकडं खेळत आहे. किट्टूचं दुपार झालेली आहे.
तर चला मित्रांनो, आता जेवण करूया मस्तपैकी छान. एक वरण आहे, कॉलीफ्लॉवर आणि मटर आहे आणि 2 चपात्या घेतल्या. माझ्याकडून ना जेवणच नाही होत आहे, काय माहिती. खूप मला इतकं मला असं वाटते ना की मस्त जेवण करायचं आणि छानपैकी नाही का जाड व्हायचं. माझ्या इकडल्या मुली आहे ना एवढ्या जाड्या झालेल्या आहेत की तुम्हाला काय सांगू. आणि